महाराष्ट्राचा मराठी बाणा अन शाहिरी टप हा कडाडला कडाडला कडाडला. जय अहिल्या घ्या तुम्हाला मानाचा मुजरा, जय अहिल्या तुम्हाला मानाचा मुजरा. ओम नमो जदा वेद प्रतिपाद्या, ओम नमो जदा वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसवेद्यात्मरूपा. देवा तूच गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. प्रथम नमन करू गणनाथा उमा शंकराची सुता, तव चरणावरी ठेवून माता साष्टांगी नाता दंडवत. दुसरी वंदू सारदाजी चतुराननाची आत्मजा, वाक्षुदी पाविजे सहजा, तिच्या चरणी नमन दंडवत. आता वंदू देव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन, प्रसन्न होते श्रोते जन, तया माझे नमन दंडवत. आता वंदू रंग भूमिका सालाबाद प्रमाणे याही वर्षी राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त हा जंगी जुगलबंदी भारुडाचा कार्यक्रम मंडळाने आयोजित केला. त्याबद्दल प्रथम मंडळाचा आभार, कारण लोकांना भजन आवडेना, कीर्तन आवडेना, म्हणून एकनाथ महाराजांनी भारूड लिहिली. भारूड लिहिण्या पाठीमागचा उद्देश एकच होता की या भारुडाच्या नादानं तर या समाज भक्ती मार्गाकडे यावा, परमार्थाकडे यावा. परंतु या कलियुगामध्ये भक्तीपेक्षा जास्त कला वाढायला लागली. कलियुगा खोटे आले का दादा? दुस्तर माणसे मोठी गा दादा, अन झाली आचारहीन सृष्टी गा दादा. म्हणून फक्त भारुडाच्या शब्दाकडे लक्ष द्यायचं आहे, वरच्या पॅकिंगला भुलायचं नाही, आतला माल कसा आहे फक्त पाहायचा आहे. आता बंधू रंग भूमिका कीर्तनी उभे होते लोका. आणि आज या कार्यक्रमासाठी आजचे भारुडकार श्री हरिभक्त परायण.
विनायक महाराज गुरव उदनवाडी तालुका सांगोला यांच्यासह श्री हरिभक्त परायण नंदू महाराज तोलशे फटेवाडी तालुका मंगळवेढा यांची जुगलबंदी होईल. या कार्यक्रमासाठी साथ संगत ढोलकी सम्राट श्री हरिभक्त परायण अर्जुन महाराज गुरव चोरोची तालुका कवठे महांकाळ, तसेच ऑर्गन मास्टर श्री हरिभक्त परायण शिवराज महाराज हाताळे डफळापूर तालुका जत जिल्हा सांगली, तसेच सोनंदहून आलेले आमचे महांकाळ गुरुजी तसेच देसाई यांचे कार्यक्रमासाठी साथ संगत राहील. आता बंधू रंग भूमिका कीर्तनी उभे होते लोका, टाळ मृदंग श्रोते देखा, तया माझे नमन दंडवत. ए महाराष्ट्राचा मराठी बाणा, ए महाराष्ट्राचा मराठी बाणा, शाहिरी डफ हा कडाडला कडाडला कडाडला. राजमाता अहिल्या घ्या मानाचा मुजरा, राजमाता अहिल्या घ्या मानाचा मुजरा, मानाचा मुजरा घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा. ए महाराष्ट्राचा मराठी बाणा, ए महाराष्ट्राचा मराठी बाणा. ओहो, कारण महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी आहे. आपला महाराष्ट्र कसा आहे, वरून रांगडा कणकर काळा, ओबड धोबड मातीचा, अंतरात परी संत नांदती, बोल सांगती मोलाचा, असा आपला महाराष्ट्र आहे. म्हणून महाराष्ट्राचा मराठी बाणा, महाराष्ट्राचा मराठी बाणा, अरे शाहिरी डफ हा कडाडला कडाडला कडाडला. जय अहिल्या घ्या तुम्हाला मानाचा मुजरा, जय अहिल्या घ्या तुम्हाला मानाचा मुजरा.
मानाचा मुजरा घ्या मानाचा मुजरा, ए घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा. ए महाराष्ट्राचा मराठी बाणा, ए महाराष्ट्राचा मराठी बाणा, अहो शाहीर पहा कडाडला कडाडला कडाडला. जय अहिल्या घ्या तुम्हाला मानाचा मुजरा, जय अहिल्या घ्या तुम्हाला मानाचा मुजरा. ओ आता वंदुरंग भूमिका, आता वंदुरंग भूमिका, कीर्तनी उभे होते लोका आणि टाळ मृदंग श्रोते देखा, तया माझे नमन दंडवत ऐसे नमन करुणी सकळा, हरिकथा बोले बोबडिया बोला आणि अज्ञान म्हणून आपल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे. महाराष्ट्राचा मराठी बाणा, महाराष्ट्राचा मराठी बाणा, शाहीर टपा कडाडला कडाडला कडाडला. छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा, ए छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. ए महाराष्ट्राचा मराठी बाणा, ए महाराष्ट्राचा मराठी बाणा, अहो शाहीर टपा कडाडला कडाडला कडाडला. जय अहिल्या घ्या तुम्हाला मानाचा मुजरा, ए जय अहिल्या घ्या तुम्हाला मानाचा मुजरा.
नमस्कार, मी संगीता लेंगरे, काराजनगी सरपंच. आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त आज गेली 2017 पासून जयंती साजरी करण्यात येत आहे. या जयंतीचं एक महत्त्व सांगायचं म्हणजे, कारण जयंती साजरी करत असताना ना कुठला मोठा वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम न घेता जे लोकांच्या गोरगरीब लोकांचे म्हणा, लोकांच्या मनात रुतणारा कार्यक्रम, भारूड असो, सामाजिक कार्यक्रम, महिलांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण व्हावं यासाठी महिलांचे प्रोग्राम, असे आतापर्यंत भरपूर कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडले आहेत.
बरं, आणखी महिलासाठी तुम्ही काय करत असताय गावात?
आज मी माझ्या गावामध्ये सरपंच होऊन 2 वर्ष झाले, तर महिलांसाठी ज्या विधवा, अपंग व निराधार महिला आहेत, आज असे 70 महिलांचे आज पेन्सिल उपलब्ध करून दिले आहे त्यांना. जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना स्कॉलरशिप, कामगार संघटनेतर्फे भांडे वाटप, अशा भरपूर योजना या महिलांसाठी मी करत आले आहे.
वयोवृद्धासाठी?
वयोवृद्धासाठी समजा ज्या एखाद्या कुटुंबात त्या व्यक्तींना मुलं नाहीत, त्या व्यक्तींच्या म्हणजे सांभाळ कोण करणार आहे, त्या व्यक्तींसाठी दोघं पती पत्नीसाठी सुद्धा पेन्शन मंजूर करून दिलेले आहे. असे मी अजून गावात सर्वे करत आहे की असे किती कुटुंब आहेत की ते याच्या पेन्शन वाचून राहिले नाही पाहिजे, याचा प्रयत्न मी करत आहे.
लाडकी बहीण योजना?
लाडकी बहीण योजना तर गावात 100% झालेलेच आहे. आणि लाडकी बहीण योजनाचा लाभ मिळण्यासाठी गावात आम्ही ग्रामपंचायतद्वारे कॅम्प उपलब्ध करून दिलाय.
महिला सक्षम होण्यासाठी काय केला?
महिला सक्षम होण्यासाठी सुरुवातीला निवडून आल्यानंतर मी महिलांचं उन्हाळी प्रशिक्षण केलं, शिलाई काम. त्या शिलाई कामापासून आज एक 20-25 महिला तरी स्वतःचा व्यवसाय करत आहेत. आणि आज माझ्या गावात आज 19 बचत गट आहेत, त्या गटामध्ये एक 250 महिला जोडल्या गेलेल्या आहेत. आणि इथून अजून पुढचा प्रयत्न माझा महिलांसाठीच आहे की का स्वतःच्या पायावर त्या महिला उभ्या राहिल्या पाहिजेत.
ओके, अभिनंदन मॅडम.
आणि मला सगळ्यात प्रथम या गावकऱ्यांचं, सर्व समाज बांधवांचं मला म्हणजे भरपूर मोलाचं हे आहे मार्गदर्शन. मी जिथं अडते तिथं हे सर्व लोक माझ्या पाठीमागे 100% आहेत.
मी काराजनगी पोलीस पाटील चनवंडा अप्पासाहेब पाटील. मी आज जवळजवळ 30-32 वर्ष झाले आमच्या गावात 7 दिवसाचा सप्ताह उभा केलेला आहे आणि सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि भजनी मंडळाच्या सहकार्याने 7 दिवसाचा कार्यक्रम पूर्णपणे करून दररोज भोजन पंगत वगैरे चालू आहे. आम्ही पोलीस पाटील असूनसुद्धा आम्ही आज सर्व कार्यक्रमामध्ये आम्ही उपस्थित असतो. आणखीन सप्त्याचा कार्यक्रम सगळ्या समाजाबरोबर घेऊन आम्ही पूर्णपणे पार पडतो. वर्षातून श्रावण वद्य शुद्ध द्वादशीला आम्ही गावातर्फे पंढरपुरामध्ये घोंगडे गल्लीमध्ये देवकर महाराजांच्या मठामध्ये आमची पंगत असते. पंगत घालून उरलेले पैसे आम्ही सर्व गावकऱ्यांना वर्गणी गोळा केलेले राहिलेले पैसे सर्व गावकऱ्यांना आम्ही थोड्याशा व्याजाने देऊन त्या पैशाची वाढ करून विठ्ठल रुक्माईचं मंदिर त्या पैशात उभा केलेलं आहे. आणि गेल्या वर्षी 2 वर्षे झाले, आता विठ्ठल रुक्माईचं मूर्तीस्थापना वगैरे करून सगळं आता कळसाचा कार्यक्रम पुढे करायचा आहे.
गेली 2 वर्ष सौ अजिता माने यांच्याकडे पोलीस पाटील पदाचा अधिभार आलेला आहे आणि त्यांचा या कार्यक्रमामध्ये जे तंटे होते ते तंटे येत्या पुढील काळामध्ये कमी होण्याचा प्रयत्न म्हणून वारंवार आम्ही गावाच्या सहकार्यातून प्रबोधन करत आहोत. त्याचबरोबर जे तंटे येतात त्यांना सामोपचारानं सोडवून जास्तीत जास्त पोलीस स्टेशनपर्यंत हे तंटे जाऊ नयेत म्हणून बरेचसे प्रयत्न आम्ही गेल्या 2 वर्षामध्ये केलेले आहेत. आणि यावर्षी समाधानकारक गेल्या 4 महिन्यामध्ये कोणताही तंटा आपल्या गावाच्या वतीनं रजिस्टर झालेला नाही आणि येत्या वर्षामध्ये असा कोणताही तंटा रजिस्टर होऊ नये यासाठी आमचा सदैव प्रयत्न राहील. त्याचबरोबर जुने पोलीस पाटील यांचे आम्हाला मोलाचं मार्गदर्शन लाभतं. त्याचबरोबर सरपंच मॅडम तसेच गावातील बरेचसे प्रतिष्ठित मंडळी आहेत आणि नूतन तंटामुक्ती अध्यक्ष जे नेहमी धडाडीनं प्रत्येक तंट्याच्या ठिकाणी हजर असतात आणि सामोपचारांना मिटत नसेल तर शाब्दिक तडजोडच्या रूपानं काही तंटे मिटवण्याचा वारंवार ते प्रयत्न करतात आणि कदाचित हे करावे लागतं. ज्या ज्यावेळी मॅडम असतील, तंटामुक्ती अध्यक्ष असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, अशा सर्वांच्या सहकार्यानं गाव येत्या पंचवर्षामध्ये तंटामुक्ती गाव म्हणून जाहीर होईल असा सदोदित आमचा प्रयत्न राहील. Thank you.
मी काराजनगी ग्रामस्थांच्या वतीने दोन शब्द बोलणार आहे. तरी या गावातील सर्व समाज, प्रत्येक जाती धर्माचे समाज, प्रत्येक कार्यक्रम सर्वजण मिळून आणि एकोप्याने प्रत्येक कार्यक्रम आम्ही सर्वजण साजरे करत असतो. प्रत्येक समाज प्रत्येक कार्यक्रमाला सहकार्य देतात. अजिबात दंगा वगैरे कुठेही होत नाही. अशा प्रकारे आमच्या गावामध्ये प्रत्येक कार्यक्रमाचा सुरुवात होते, व्यवस्थित कार्यक्रम पार पाडले जातात. कुठेही कुठल्याही कार्यक्रमाला गालबोट लागत नाही. गुण्यागोविंदाने या गावामध्ये सर्व समाज नांदत असतो. अहिल्यादेवीच्या नावानं.